Pramila recipe चॅनलमध्ये स्वागत आहे. आज करत आहे मी आंबडीची भाजी. आंबडीची भाजी मी खुडून ठेवत आहे. इकडे मी कांदे घेतले, चार पाच कांदे मी स्वच्छ करून चिरून ठेवते. इकडं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा आणि त्यामध्ये थोडे शेंगदाणे टाकून मी ठेचून घेते. इकडे भाजी मी खुडून चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. कढाईमध्ये तेल टाकून जिरा टाकते, त्यामध्ये ठेचलेला लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं ठेचलेला कूट ठेचा टाकते. कांदा चिरून टाकलेला आहे. अशा प्रकारे हलवून घेते आणि चार पाच पाण्याने धुवून घेतलेली ही कवळी आंबड्याची भाजी आहे. जर निब्बर असली तर तिला उकडून करतात, ही कवळी आहे म्हणून तिला मी चार पाच पाण्याने धुवून तशीच टाकले आहे अशा प्रकारे. आणि त्यामध्ये मी थोडे चवीनुसार मीठ टाकून हलवून घेते अशा प्रकारे. आणि तिला चांगली धुवून निथरून घ्यायची असते, पाणी नाही ठेवावं लागत त्यामध्ये. तर अशा प्रकारे ही माझी आंबडीची भाजी तयार झाली आहे. मी तर मी तिला कमी गॅसवर बाजूला ठेवून देते आणि बाजरीची भाकर करून दाखवते. तर हे मी आधी यामध्ये खाली मी थोडंसं मीठ घेतलं होतं आणि अशा प्रकारे मी बाजरीची भाकर मिक्स करून कालून त्याचा गोळा तयार करून तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघा, अशा प्रकारे बाजरीची भाकर करते मी रोज. तर अशा प्रकारे हा गोळा तयार केला आहे आणि त्यामध्ये थोडंसं बाजूला जास्त झालं म्हणून बाजूला ठेवलं आणि अशा गोल करून त्याला थोडंसं खाली पीठ लावून तिला थापून घेते. तिला मध्ये चिरू द्यायचं नाही, मध्ये चिर चिरल्यावर तिला नीट व्यवस्थित करून घ्यायचं. आणि इकडं तवा गरम झाला त्यावर मी भाकर टाकून तिला पाणी लावून उ उलटून घेते. अशा प्रकारे मी बाजरीची भाकर आणि आंबड्याची भाजी तयार केली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.